हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगात कोणत्या देशात सर्वाधिक पिण्याच्या पाण्याचा साठा आहे? Option A Bharat, B Brazil, C England, D Europe. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्राझील. प्रश्न दुसरा आहे, भारतातील सर्वात स्वच्छ नदी कोणत्या राज्यात आहे? Option A Gujarat, B Telangana, C Maharashtra, D Meghalaya. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मेघालय. मेघालय येथील मावलियानांग या गावात राहणारी उमंगोट नदी ही भारतातील सर्वात स्वच्छ नदी म्हणून ओळखली जाते. ही नदी प्रदूषित प्रदूषित करणाऱ्यांकडून पाच हजार रुपयापर्यंतचा दंड वसूल केला जातो. प्रश्न तिसरा आहे, जगातील कोणत्या देशात समुद्र आणि वाळवंट एकत्र येतात? Option A Bharat, B Africa, C England, D America. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आफ्रिका. आफ्रिका येथील नामिबिया येथे समुद्र आणि वाळवंट एकत्र येतात. प्रश्न चौथा आहे, कोणता पक्षी जमिनीवर कधीच पाय ठेवत नाही? ऑप्शन ए कबूतर, बी हरियाल, सी कावळा, डी चिमणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हरियाल. प्रश्न पाचवा आहे, ड्रोनने डिलिव्हरी देणारा पहिला देश कोणता? Option A Bharat, B Africa, C Australia, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑस्ट्रेलिया. प्रश्न सहावा आहे, कोणत्या देशात फक्त पस्तीस लोक आणि चार श्वान राहतात? Option A Malaysia, B Africa, C Molossia, D mono. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मोलोशिया. प्रश्न सातवा आहे, कोणत्या जीवाचे रक्त निळ्या रंगाचे असते? ऑप्शन ए साप, B amoeba, C octopus, D झुरळ.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑक्टोपस. प्रश्न आठवा आहे, सर्वात जास्त जगणारा प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए कासव, बी मांजर, सी जिराफ, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कासव. प्रश्न नववा आहे, कोणता जीव ऑक्सिजनशिवाय सहा दिवस राहू शकतो? ऑप्शन ए विंचू, बी अमिबा, सी ऑक्टोपस, डी झुरळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंचू. प्रश्न दहावा आहे, कामगार दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए वीस मार्च, बी चौदा एप्रिल, सी एक मे, डी पंचवीस जून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एक मे. एक मे रोजी अजून कोणता दिवस साजरा केला जातो हे कमेंटमध्ये सांगा. फ्रेंड्स, तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.